पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसनं कुलूपतोड आंदोलन केलं. डॉ.बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक विद्यालय लक्ष्मीनगर या भागातील शाळा सुरू करण्यासाठी हे आंदोलन केलं. पुण्यात भोरच्या वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालयासमोर पर्यावरणप्रेमींनी साष्टांग दंडवत घातलाय. रस्ता रुंदीकरणाच्या कामासाठी तोडलेल्या झाडांच्या तिप्पट झाडं लावण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र लागवड न झाल्यानं पर्यावरणवादी आक्रमक झालेत.
बोलतो आम्ही, पण तुम्ही आज नमस्कार.
पुण्यात नियम न पाळणाऱ्या 7 खासगी रुग्णालयांना कारणे दाखवा नोटीस बजावली. महापालिकेच्या आरोग्य विभागानं वेगवेगळ्या त्रुटींबाबत खुलासा मागितलाय. नोटीस दिल्यानंतरही त्रुटींची पूर्तता न करणाऱ्या रुग्णालयांवर कारवाई होणार आहे. पुण्यात बेकायदा बांधकाम जमीनदोस्त करण्यात आले. महानगरपालिका आणि अतिक्रमण विभागानं संयुक्त कारवाई केली. सोमनाथ नगर ते वडगाव शेरी गावठाणपर्यंतच्या 17,000 चौरस फुटांचं बेकायदा बांधकाम जमीनदोस्त केलंय. पुण्यात वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी 25 ठिकाणी उड्डाणपुलांची गरज आहे. उड्डाणपुलाचं काम करण्यासाठी 5 ते 10 वर्ष लागणार आहेत, मात्र वाहतूक कोंडी सोडवण्यासह पूर्ण मदत होईल असा निष्कर्ष आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.